नमस्कार मंडळी, तर आज पाहणार आहोत आपण विशेष अशी माहिती. कमी वेळामध्ये दोन मिनिटात आपण कोरडी देवपूजा कशी करू शकतो, देवदोष लागू नये म्हणून कोरडी देवपूजा कशी करावी. प्रत्येक घरामध्ये महिलाच देवपूजा करत असतात, तर खरं तर महिलांवर देवपूजेचा भार टाकू नये, कारण महिलांना इतरही घरातील भरपूर कामं असतात. कधीकधी काही घरातल्या पुरुषांना देवपूजा करायला वेळही नसतो, मग काय करायचं, आणि फारशी आवडही नसते. त्यामुळे आपण देवपूजा कमी वेळामध्ये घरातले पुरुष देवपूजा करतीलच असं नाही. मग काय होतं की सुट्टीच्या दिवशी महिलांना माहेरी किंवा अन्य ठिकाणी आठवड्यासाठी का होईना जावं लागतं. त्यावेळी मग अशावेळी आठ आठ दिवस घरामध्ये देवपूजा होत नाही, त्यामुळे घरामध्ये देवदोष लागू शकतो. आपण देवाकडे फिरकत नाही किंवा देवांना आंघोळी घालत नाही, मग किंवा मग कधीकधी घरामध्ये रेग्युलर नॉनव्हेज बनवलं जातं, मग त्यामुळे देखील देवापुढे दिवा लावला जात नाही, देवपूजा केली जात नाही, कारण नॉनव्हेज खाऊन कसा दिवा लावणार ना, म्हणून तर त्यामुळे देवपूजा करणं राहून जातं. बऱ्याच जणांना हे माहीत असेल किंवा नसेल, आपल्या घरामध्ये देवघर असतं ते अतिशय महत्त्वाचं असतं. आपल्या घरामधील देवघर हे आपल्या घराचा आत्मा असतो, त्यामुळे देवाची देवपूजा होणं तर फार महत्त्वाचं आहे. आपल्याला थोडीशी जरी अडचण आली तरी आपण लगेच देवापुढे जातो, हात जोडतो आणि आपल्या मनातल्या गोष्टी, संकट, दुःख, विघ्न, अडचणी हे सर्व सांगण्यासाठी एकमेव ठिकाण म्हणजे आपलं देवघरच असतं, नाही का? त्यामुळे महिलांना तर देवघराशिवाय करमतच नाही. पण ज्या महिला जॉब करतात त्यांना काही ठिकाणी देवपूजेसाठी वेळ नसतो. घरामध्ये रोज आपल्या देवांची पूजा केल्यामुळे, त्यांना स्नान घातल्यामुळे जे काही आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असते ती सर्व निघून जाते आणि लवकरच नष्ट होते. कारण घरामध्ये दिवा लावणं, देवपूजा करणं यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढीस लागत असते आणि आपल्यालाही स्वतःला प्रसन्न वाटतं. जे काही दैविक तत्व आहे जे आपण म्हणतो ते जागृत राहतं, आपल्या घरामध्ये चैतन्य निर्माण राहतं. बघा, किती जरी आपण नाही म्हटलं तरी बऱ्याच जणांना असं होतं की कामामुळे किंवा काही कारणांमुळे घरामध्ये देवपूजा करणं शक्य होत नाही, कारण काही जणांचा जॉब असतो, व्यवसाय असतो किंवा इतर कामही भरपूर असतात. घरामध्ये छोटी छोटी बाळं असतात, मुलं असतात आणि बऱ्याच वेळेला काय होतं की घरात जी गृहिणी असते तिच्यावरती पण कामाचा खूप लोड असतो, त्यामुळे देवपूजा करणं राहून जातं. ज्या महिला असतात त्या जॉब करून घरातील सगळं मॅनेज करावं लागतं त्यांना, मग किंवा पुरुष देवपूजा करणार असतील तर त्यांच्या मागे पण भरपूर कामं असतात. मग किती जरी वेळ काढायचं म्हटलं तरी वेळ शिल्लकच राहत नाही. बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की ताई आम्हाला वेळच मिळत नाही, मग काय करू, आम्ही देव देवघरामधील पूजा करू श करू शकत नाही, वेळ मिळत नाही. देवघरामध्ये खूप मूर्ती आणि फोटोज आहेत, त्यामुळे आम्हाला रोज जर देवपूजा करायची म्हटलं तर व्यवस्थित देवांना स्नान घालून देवपूजा करणं तर शक्य होत नाही, खूप वेळ लागतो. पण आम्हाला आमच्या कामामुळे, जॉबमुळे, व्यवसायामुळे हे शक्य नाही. तर मग काय करावे? तर त्यावर एक महत्त्वाचा पर्याय आहे, तो लक्षात घ्या. तो म्हणजे तुम्हाला ज्या दिवशी देवांना स्नान शक्य होईल त्या दिवशी नक्कीच तुम्ही स्नान घालून देवांची व्यवस्थित देवपूजा करा. बरेच जण असंही करतात की देवपूजा नाही जमत म्हटल्यावर देवाकडे कोणी फिरकतही नाही किंवा अजिबात दिवा लावला जात नाही, अगरबत्ती लावली जात नाही, धूपही लावला जात नाही. त्यामुळे कारण आपल्याला सकारात्मकता घरात ठेवायची असेल तर देवपूजा होणं श- गरजेचं आहे. कारण काय तर सकाळपासून देवपूजाच केली नाही, कारण वेळ नव्हता किंवा देवपूजा व्यवस्थित झालेली नाही, देवांना स्नानही घातलेलं नाही, मग कशाला दिवा लावायचा, मग कशाला धूप पेटवायची आणि अगरबत्ती तरी कशाला लावायची असं म्हणतात. परंतु हे अतिशय चुकीचं आहे. आपल्याला जरी रोज देवपूजा करायला वेळ नसेल तरी देखील तुम्ही अशा प्रकारे कोरडी देवपूजा करू शकता, तीही अगदी पाच मिनिटांमध्ये. ती कशी करायची मी तुम्हाला सांगते. कारण काय असतं की आपल्या देवघराकडे आपण अजिबात लक्ष देत नाही. समजा दिवा पण आपल्या देवघरामध्ये लावला जात नाही, आपल्या घराला त्यामुळे दोष लागतात, तर वास्तुदोष निर्माण होतात किंवा मग घरामध्ये मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा पसरू शकते. अशा घरांमध्ये वारंवार वादविवाद होतात, घरांमध्ये नवनवीन समस्या उत्पन्न होतात आणि कोर्ट कचेरी, आजारपण, घराच्या कामामध्ये अडचणी, अशा बऱ्याच कामांमध्ये आपल्याला अडचणी येत असतात. त्यामुळे आपल्याला देवपूजा करणं गरजेचं आहे. मग कारण आपल्याकडून देवाच्या सेवा व्यवस्थित घडत नाहीत, त्यामुळे देवदोष लागतो, म्हणून आपल्याला अशा अडचणींना सामोरे जावं लागतं. तर अशा अडचणींना सामोरे न जाण्यासाठी काय करायचं आहे, ज्या दिवशी तुम्हाला देवपूजा करणं जमेल त्या दिवशी नक्कीच तुम्ही देवांना स्नान घालून देवपूजा करायची आहे. पहा, रोज तुम्हाला शक्य नाही तर काय करायचं, आपल्याला देवघरामध्ये जो दिवा आहे तो दिवा रोज सकाळी संध्याकाळी प्रज्वलित करायचा आहे. किमान एक तरी वेळेला किंवा प्रज्वलित करायचा आहे, सकाळी किंवा संध्याकाळी. आता तुम्ही जॉबवरून ऑफिसवरून कितीही संध्याकाळी आला, रात्री उशिरा आला तरीसुद्धा तुम्ही आल्यावर स्वच्छ होऊन व्यवस्थित हातपाय धुवून तुम्ही तुम्ही दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपल्याला देवघरामध्ये दिवा जो आहे तो प्रज्वलित करून झाल्यानंतर घरामधील निगेटिव्हिटी निघून जाते. जेव्हा कधी उठू तेव्हा स्वच्छ आंघोळ करून घ्या आणि त्यानंतर तुम्ही देवघरातील जो दिवा आहे तो पुन्हा प्रज्वलित करा. अगरबत्ती लावा, घरामध्ये धूप लावा. धुपाचा सुगंध घरामध्ये दरवळताच घरामधील नकारात्मकता ऊर्जा निघून जाते. जर तुम्ही देवांना स्नान घातलेलं नाही, तुम्हाला वेळ नाही, तर तुम्ही दिवा लावायचा आहे तरीसुद्धा आणि अगरबत्तीही लावायची आहे. छान सुवासाने आपलं घर आणि मन प्रसन्न राहतं, अतिशय छान आणि सकारात्मक राहतं. आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, दूर होते आणि नवीन चांगली चांगली ऊर्जा वाढीस लागते. तुम्हाला प्रथम काय करायचं आहे की आपल्या घरामध्ये कापूर आणून ठेवायचा आहे. जो कोणता कापूर तुम्हाला उपलब्ध होईल तो कापूर आणायचा आहे आणि साधा किंवा आयुर्वेदिक आपल्या देवघराच्या शेजारीच तो ठेवायचा आहे. एक कापराची वडी तुम्हाला रोज सकाळी किंवा संध्याकाळी जाळायची आहे. गणपतीची आरती सर्वांनाच माहीत असते, फक्त ती जरी आरती म्हटली तरी चालेल. आरती करत असताना घंटानाद करायचा आहे. घंटानादाने काय होतं तर घरामधील सर्व वाईट शक्ती जी आहे लपून बसलेली ती निघून जाते, घरामधून बाहेर जाते. त्यामुळे घंटानाद अवश्य आहे. तुम्ही सकाळी हे रोज करत चला. संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी तुम्ही अशा प्रकारे घंटानाद करून आरती म्हणायची आहे. हे खूप सोपं आहे. तर तुम्हाला ऐकताना वाटत असेल की खूप जास्त वेळ लागेल, पण बघा पाच मिनटं लागतील, कारण गणपतीची आरती म्हणायला तीन मिनटं खूप होऊन जातात. त्यामुळे देवघराच्या शेजारी तेल तूप जे आहे ते ठेवायचं आहे. एखाद्या बॉटलमध्ये भरून तुम्ही ठेवू शकता, ते वेगळंच ठेवायचं म्हणजे मग ते खूप सोपं पडतं. दिवा लावण्याच्या वेळेला अगरबत्ती धूप पेटवायचा, कापूर जाळायचा आणि आरती म्हणायची आहे. हे सर्व साहित्य तुम्ही एकत्रित एका जागेवर जर ठेवलं तर तुमची रोजची कोरडी देवपूजासुद्धा पाच मिनिटात होऊन जाईल. आपल्याला बाकी जास्त काहीच करण्याची आवश्यकता नाही. फक्त एवढ्याच गोष्टी लक्षात घ्या की ज्या तुम्ही वाहिलेली फुलं आहेत देवघरामध्ये ठेवलेली ती मात्र तुम्हाला आठवणीनं काढायची आहेत. जरी तुम्ही देवपूजा करणार नसाल तरीसुद्धा फुलं काढून ठेवायची आहेत. तुम्ही देवांना अर्पण केलेली अस फुलं ही आठवडा आठवडाभर ठेवणं चुकीचं आहे. तुम्ही तीच फुलं आठवडा आठवडाभर तशीच ठेवली जातात आणि त्यामुळे घरामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये नकारात्मकता ऊर्जा पसरली जाते. म्हणून घरामध्ये सतत भांडणे, वादविवाद होऊ लागतात. नवरा बायकोमध्ये वादविवाद होतात किंवा घरातल्या सदस्यांमध्ये वाद होतात, आजारपणे येतात. त्यामुळे बघा जी फुलं असतात ती आपल्या देवघरामध्ये सुकलेली फुलं ठेवायची नाहीत, आधी वाहिलेली म्हणजे दुसऱ्याच दिवशी ती लगेच काढून टाकायची आहेत आणि लगेच निर्माल्यामध्ये आपल्याला टाकून द्यायची आहेत. दुसऱ्या गोष्ट म्हणजे एवढ्याच मूर्ती ठेवा की ज्यांची तुम्हाला सेवा करणे शक्य होईल. बरेच लोक काय करतात तर खूप मूर्ती घरामध्ये ठेवतात आणि मग आम्हाला देवपूजा करायला वेळ लागतो, मग होत नाही, शक्य होत नाही असं म्हणतात. मग देवघरामध्ये खूप मूर्ती ठेवल्यामुळे त्याची आपल्याला सेवा करणे शक्य होत नाही. लक्षात घ्या, तुम्हाला जर देवपूजा करणं पण वेळ नसेल तर तुम्ही अशा प्रकारे देवांच्या मूर्ती फोटो आणणे टाळायचं आहे. देवघरामध्ये मोजक्याच मूर्ती ठेवायच्या आहेत आणि त्यांचीच विधिवतपणे पूजन करायचं आहे. खूप जास्त मूर्ती आणि फोटो असतील तर देवपूजा करायला देखील तितकाच वेळ लागतो. जर तुमच्याकडून हे होणार नसेल, रोजच्या रोज देवपूजा करणं जमणार नसेल, तुम्हाला एवढ्याच मूर्ती आणि फोटो घेणे टाळायचं आहे. तुमच्याकडे आता समजा एखादी मूर्ती आहे किंवा देवीचा फोटो आहे, पण तुमच्याकडून ती सेवा होत नाही किंवा देवपूजा रोजच्या रोज होत नाही, त्यामुळे आपल्याला मग दोष निर्माण होतात घरामध्ये. मग काय करायचं, ज्या देवांची तुम्हाला सेवा करायची आहे आपल्या हातून होत नाही किंवा त्या मूर्ती किंवा फोटो तुम्ही विधिवतपणे विसर्जित केल्या तरीही चालतील, कारण त्यामुळे तुमचे दोष थोडे कमी होतील. विसर्जन करताना फक्त दही भात तुम्हाला आवश्यक सोडायचा आहे. तुम्हाला अशा प्रकारे मूर्ती विसर्जित करायची आहे जी की आपण मूर्ती फोटो घेतो पण आपण सेवा करू यावरती म्हणून आपल्याकडून सेवा जमत नाही, त्या देवांचा अनादर केल्यासारखं होतं, म्हणून आपल्याला साधं नामस्मरण करणे देखील शक्य होत नाही. त्यामुळे काय होतं, जर रोज आपण देवपूजा पण करत नसतो, काहीच करत नसतो, त्या देवाचं जर आपल्याला काहीच करणं जमत नसेल, त्यामुळे घराला आपल्या दोष आणि वास्तुदोष निर्माण होतात, घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढू लागते आणि ज्यामुळे देवांची पूजा तुम्हाला करायची आहे, ज्या देवांची तुम्हाला पूजा करायची आहे असे मोजकेच देव तुम्ही देवघरात ठेवा, फोटोज ठेवा. देवघरात जास्त मूर्तींची गर्दी करायची नाही, कारण जितक्या मूर्ती जास्त तेवढाच तुम्हाला देवपूजा करायला देखील वेळ जास्त लागणार आहे. कदाचित रोजच्या रोज देवपूजा करणं शक्य होऊ शकतं मग तुम्ही जर मोजक्याच ठेवल्या तर. जर देवघरामध्ये कमी देव असतील तर हे लक्षात घ्या, आपल्या कुलदेवीची सेवा करणं खूप महत्त्वाचे आणि महत्त्वाचंच आहे. ज्यांना रोजची देवपूजा करणे शक्य होत नाही त्यांना प्रश्न पडणार की एवढा व्याप आमच्या पाठीमागे आहे तर मग कोणती सेवा करावी, कुलदेवाची सेवा आम्ही कशी करणार. तर मग लक्षात घ्या की रोज आपली जी कोरडी देवपूजा आपण म्हण म्हणत आहोत ना, देवासमोर दिवा लावावा, धूप लावावा आणि अगरबत्ती लावावी, कापूर जाळावा. अकरा वेळा तुमच्या कुलदेवीचे नामस्मरण करा, अकरा वेळा कुलदेवीचे नामस्मरण करा, कुलदेवाचे आणि कुलदेवीचे नामस्मरण करायचे आहे. जर तुम्हाला तो जप माहीत नसेल तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करा. ही सेवा कुलदेवीपर्यंत नक्कीच पोहोचेल आणि कुलदेवीला पण साधी सोपी सेवा पसंत तुमची आवडेल. फक्त तुमच्या शुद्ध मनाने ती सेवा केलेली पाहिजे. पूर्ण श्रद्धेने ही सेवा तुम्ही करा, तुम्हाला आयुष्यामध्ये कधीच कशाची कमतरता पडणार नाही.
कारण आपल्या कुलदेवीला, देवांना माहीत असतं की आपण किती कष्ट करतोय आणि खूप मेहनत घेतोय. त्यामुळे बघा, जो कोणी मनापासून सगळं करतो त्याचं सगळं काही देव चांगलं करतो. कारण देवाला भोळी भाबडी सेवाच आवडते आणि देव अशीच सेवा कर, स्वी सेवा कर असं काही म्हणत नाही. सेवा तुम्ही फक्त करू शकता. रोजची देवपूजा जमत नसेल तरी एवढं तरी तुम्ही नक्कीच करू शकता. ज्या दिवशी तुम्हाला रांगोळी शक्य होईल त्या दिवशी देवघरासमोर आवश्यक रांगोळी काढा, स्वस्तिक काढा, महालक्ष्मीची शुभचिन्ह काढा, उंबरठ्याच्या भोवती या गोष्टी तुम्ही करू शकता. अजून एक म्हणजे पूजा करत नसाल तरी देखील एक गोष्ट करायला तुम्ही सुरुवात करा. ही एक सवय अत्यंत महत्त्वाची आहे. तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा नक्कीच वाढीस लागेल आणि तुम्हाला कुठल्याच बाबतीत कसल्याच अडचणी येणार नाहीत. ती गोष्ट म्हणजे तुळशीसमोर नित्य नियमाने रोज सायंकाळी दिवा लावणे. तुळशीसमोर दिवा लावायचा आहे किंवा मग एक पंती रोज तुळशीला लावा. ही तुम्ही रोज करा. तुम्ही पंती तुम्हाला तुळशीला लावायची आहे. मग ही जरी तुम्ही जॉब करत असाल, तुमचा व्यवसाय असेल, मग घरामध्ये तुम्ही खूप उशिरा येत असाल, पण जेव्हा कधी तुम्ही घरी पोहोचाल तेव्हा तुम्ही तुळशीला दिवा लावायला विसरू नका. जेव्हा तुम्हाला या सवयी, या गोष्टींची सवय होईल तेव्हा अजिबात कंटाळा येणार नाही आणि उलट तुम्हाला या सर्व गोष्टी करण्याने पॉझिटिव्ह एनर्जी जाणवेल. कारण तुम्ही या गोष्टी करायला सुरुवात नक्की करा. तुमच्या आयुष्यामध्ये खूप चांगला फरक याने पडतो. ज्यांना रोज देवांना स्नान शक्य नाही त्यांनी किमान पौर्णिमा, अमावस्या अशा महत्त्वाच्या तिथींना तरी देवांना स्नान घालायला विसरू नका. या त्या दिवशी तरी आपल्याला देवपूजा मात्र करायची आहे हे लक्षात ठेवा. तुम्ही आता जॉबला चाललेला आहात, तुमच्या कामाला जात आहात, त्या वेळेमध्ये तुम्ही देवाचं नामस्मरण करा किंवा मग गणपती बाप्पाचे गणपती स्तोत्र म्हणा, त्यांचे श्रवण करा. अशी देवांची भक्ती आपल्याकडून सतत घडली पाहिजे. देवाचे नामस्मरण केल्याने देव आपल्या कसलाही धक्का लागू देत नाही, म्हणजे केसालाही धक्का लागू देणार नाही. आणि कित्येक जणांना हा अनुभव आलेला आहे. या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. जर तुम्ही स्वयंपाक करताय तर अशा वेळी नामस्मरण चालू ठेवायचं. सतत देवाचं आपल्या श्वासाबरोबर नाम तोंडामध्ये आलंच पाहिजे. अशा प्रकारे जी कोरडी देवपूजा आहे ती तुम्ही करू शकता. हे लक्षात घ्या की देवासमोर सकाळ संध्याकाळ फक्त एक दिवा जरी लावला तरी, अगरबत्ती लावली, एवढं तरी आपल्याला करायचं आहे. हे केलं तरी आपलं श्रद्धा देवापर्यंत नक्कीच पोहोचते आणि त्याचे सकारात्मक परिणाम जाणवू लागतील. फक्त घरामध्ये देवघर असून उपयोग नाही, तर आपल्याला तिथे एक दिवा हा नक्कीच लावायचा आहे. बरेच जण देवघराकडे फिरकत नाहीत, कधीच देवघरामध्ये दिवा पण लावत नाहीत. अत्यंत चुकीची पद्धत आहे ही. घराला नक्कीच यामुळे वास्तुदोष निर्माण करणार. जर तुम्ही अशा चुका करत असाल तर आत्ताच थांबवा आणि आजपासून आत्तापासून तुम्ही लगेचच देवघरामध्ये दिवा लावायला सुरुवात करा. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.